आधीच पुतळा बसविण्यात विवादित स्थळ राहिलेल्या राजापेठ उड्डाणपुलावर पुन्हा छत्रपतींचा पुतळा बसविण्यात येणार असल्याची अफवा असताना या स्थळी पोलिसांचा चार दिवसांपासून चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. अठरा फेब्रुवारीच्या रात्री बारा वाजता पुतळा बसविण्यात येणार असल्याची पुन्हा जोरदार अफवा असताना क्यूआरटी पोलीस पथकाने या जागेवर नियंत्रण ठेवले. याच ठिकाणी मनपा वतीने सौंदर्यीकरणच्या नावाने ट्राफिक आयलँड तयार करण्यात आले. मात्र या चबुतराला परकोटाचे स्वरूप दिल्याने आता यावर सुद्धा तर्कवितर्क चर्चेला शहरात उधाण आले आहे.
amravati शहरातील राजापेठ उड्डाणपुलावर पुन्हा पुतळा बसविण्याच्या जोरदार अफवा असताना आधीच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आल्याने याच विवादित ठिकाणी दोन ते तीन दिवस परिंदे भी पर नहीं मार सकते असे दृश्य या ठिकाणी दिसून आलेत. याच ठिकाणी गेल्या एकोणीस जानेवारी दोन हजार बावीस वर्षी युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विनापरवानगीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात आल्याने येथे तणावसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. तर सोळा जानेवारी दोन हजार बावीसला पोलीस बंदोबस्तात पुन्हा पुतळा मनपाने ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आला. आता त्याच ठिकाणी अनेक दिवसांपासून रात्रंदिवस पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. गेल्या चार दिवसांपूर्वी मनपाने सौंदर्यीकरण म्हणून तातडीने ट्राफिक आयलँड तयार करण्यात आले. राजापेठ उड्डाणपुलावर कुठलाही पुतळा बसविण्यासाठी कुठलीही परवानगी नसतानाही याच ठिकाणी पुतळा बसविण्यात येणार असल्याची अफवा चांगलीच पसरल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे सुद्धा लक्ष देऊन होते. राजापेठ उड्डाणपुलावर क्यूआरटी पोलीससह राजापेठ पोलिसांचा चांगलाच बंदोबस्त लावण्यात आला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येपासून तर दुसऱ्या दिवशी सुद्धा या घटनेवर पोलीस चोख बंदोबस्तात दिसून आले. अखेर निर्माण झालेल्या अफवाला पूर्णविराम याच ठिकाणी दिसून आला.